सकाळी सकाळी गाय बघा किती साऱ्या आहेत, हे चरायला नेतात त्यांना. आता मी पोचलो आहे Nandgaon railway station. Morning everyone, welcome to my new vlog. तर ना आता वाजले सकाळचे सात आणि जरा मी आज लवकर उठलो आहे, कारण मला आता जायचं आहे नांदगावला पार्सल द्यायला आणि मला तिथे ना पावणे आठ वाजेपर्यंत पोचायचं आहे. आणि लगेच जरा जाऊया, आता वाजले उशीर झाला आहे, तर चला पटकन जाऊया. निघालो आहे, हे बघा, आणि पाऊस पण लागतो आहे, तर चला पटपट जरा पोचूया. सकाळी सकाळी गाय बघा किती साऱ्या आहेत, हे चरायला नेतात त्यांना. तर आता पार्सल तर देऊन झालं आहे आणि आता आपण निघूया. हे बघा नांदगाव. तर चला, तर आता निघालो. पाहू शकता सकाळची वेळ असल्यामुळे बघा कोण नाही दिसत आहे, गर्दी वगैरे काय नसते, पण थोड्या वेळानं आलात तर पूर्ण भरलेलं मिळणार. परत पाऊस सुरू झालेला आहे. आणि हे बघा या साईडला बघा कसले डोंगर धुकं, मस्त वातावरण तर बरं आहे, पण रोड खराब आहे. आणि पाऊस आता जायला पाहिजे, आता किती दिवस झाले कंटाळा आला आता. बघा ना चिखल बघा किती झाला आहे तो रस्त्यावर, आणि या रस्त्याचं काम चालू असल्यामुळे तर अजूनच. तर आता ना जाताना ट्रेन होती, पण आता येताना नाही आहे, आणि जाताना मग व्हिडिओ करायला वेळ मिळाला नाही, लवकर पोचायचं होतं ना. तर आता तर ट्रेन तर आता गेली आहे. त्याची हालत बघा काय झाली आहे ती, सगळा चिखल आलाय सगळा. मध्ये ना हे काम बंद होतं, पण आता हे बघा चालू झालंय. आणि हे बघा काय झालंय ते, सगळी माती आली आहे रस्त्यावर, त्यामुळे ना खूप कंटाळा येतो या रोडला यायला. हे बघा काय आलंय समोर, बघा हे बघा हे डोंगर आहेत, पण पूर्ण धुकं एवढं आहे ना की डोंगर पूर्ण झाकले गेले आहेत. हे बघा डोंगर बघा जरा पण दिसतच नाहीत.
आणि आता आपण आलो आहे फोंड्यामध्ये. हा बघा, हा नांदगाव फाटा. व्ह्यू बघा, पूर्ण डोंगर ना किती क्लिअर दिसत आहे. आणि हे बघा, इकडे बघा, धुकं बघा किती पडलंय. हे हे ज्याचं घर आहे त्याला कसला व्ह्यू मिळत असेल बघा. पाठी डोंगर पूर्ण एक नंबर वाटतंय बघा. हा आपला फोंडा घाट आहे. चला, आत्ता नाही बघा कसला भात उगवलाय पूर्ण शेती बघा, इथं भात तयार झालाय. आता ना गाडी बंद पडलेली त्यांची, जरा धक्का मारली आणि साईडला केली उभी. तर आता निघूया. आम्ही निघालोय नांदगावला जायला, कारण आता ना काकांचा फोन आलेला, तर ते बोलायला लागले की आता आलो आहे मी वैभववाडी, तुम्हाला आता नांदगावला न्यायला ये. तर आता त्यांना जातो न्यायला. सकाळी तर मी गेलो होतो नांदगावला, पण ते काय तेव्हा ट्रेन आली नव्हती. आता त्यांचा फोन आलाय, तर मी आता परत चाललोय नांदगावला. आता मी पोचलो आहे नांदगाव रेल्वे स्टेशन. पाऊस भरपूर लागतो आणि इथे भरपूर साऱ्या गाड्या, रिक्षा वगैरे लागल्यात. तर आता ट्रेन तर आली आहे, आवाज येतो आहे. तर आता लगेच त्यांना घेऊन जातो. गर्दी असणार भरपूर, ट्रेननी उतरणारे भरपूर असणार, त्यामुळे रिक्षा पण जास्त थांबल्यात. आणि ह्या याला फक्त इथं तरीच थांबते आणि दिवा थांबते, त्यामुळे इथे उतरणारे भरपूर असतात ह्या ट्रेनने. स्टेशनवरनं तर त्यांना घेऊन आलो आहे. आता आल्याला पहिला आधी जेवलो, कारण ना आता दमायला झाला आहे, मस्त झोपतो. वाजले चार आणि जर मी आत्ताच उठलो आहे. जातो जरा मेकॅनिकलकडे, त्याला फोन लावलेला, तो म्हणला ये जरा जातो आणि सायलेन्सर वगैरे चेंज करायचं आणि आणि छोटी मोठी कामं आहेत ती लगेच करून येऊया. चला तर आता गाडीचं काम तर सुरू झालं आहे आणि हे बघा कशी खोलली आहे गाडी. आता बघू किती वेळ लागतो. गाडी तर रिपेअर करून आणली आहे, असं सायलेन्सर जरा चेंज करायचा होतो तो केला. आणि आता आलो आहे. हे बघा, हे सोया स्टिक्स खातो आहे.
भूक लागली. बघा मस्त पनीर आहे आज जेवणाला आणि बघा रोटी, एक नंबर जेवण झालं आहे बघा. तर आता लगेच जेवण घेतो. जेवण तर माझं झालं आहे, मस्त पनीरचं जेवण होतं, आवडीचं एक, एक नंबर जेवण झालेलं. तर आता एडिटिंग करतो आणि मग झोपतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. Thank you so much for watching.